दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर परतीच्या पावसानं जोर धरल्यानं धरण पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच घाटमाथ्यावरती जो काही पाऊस पडला आहे त्यामुळे दौंडची आवक आहे ती दौंडची आवक वाढायला सुरुवात झाली आहे. आज सकाळी सहाची अपडेट आपण पाहिली तर त्या सहाच्या अपडेटनुसार दौंडमधून जी काय आवक येते ती दौंडची आवक आहे तेरा हजार दोनशे तेरा क्युसेक्स, जे आपण काल जर पाहिली असेल तर ती काल दहा हजार बारा हजार क्युसेक्स इतकी होती. मात्र ती काल आवक वाढली आहे, त्यामुळे उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो त्यामध्ये सातत्य आहे. जो पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून विसर्ग सोडला जातोय तो उजनी धरणाचा विसर्ग हा तीस हजार क्युसेकचा विसर्ग हा सातत्यानं सोडला जातोय कालपासून. आज सकाळच्या अपडेटनुसार तो सुद्धा तीस हजार इतका तो कायम करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं दुसरा जो सिंचन योजनेसाठी जे काही पाणी सोडलं जाते त्यामध्ये सीना माढा जी सिंचन योजना योजना आहे त्यासाठी जे काही पाणी सोडलं जाते ते पाणी बंद करण्यात आले. दहेगावसाठी जे काही पाणी सोडलं जाते ते साठ क्युसेक सोडलं जाते, बोगद्यासाठी चाळीस क्युसेक सोडलं जाते, मेन कॅनॉलसाठी जे आहे ते तेराशे क्युसेक्स पाणी सोडलं जाते आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स पाणी सोडलं जाते. अशा पद्धतीनं उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तीस हजार एकतीस हजार सहाशे क्युसेक्स पाणी हे सोडलं जाते. धरणाची एकूण टक्केवारी जर आज पाहायला गेली आपण तर ती एकशे सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकी झाले आणि एकूण पाणी पातळी पाहायला गेलं तर ती एकशे एकवीस पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी धरण इतकं आजच्या पातळीला आजच्या घडीला या ठिकाणी भरली दिसते. आणि धरणावरती पाऊस किती झाला असेल तर तो तीन पॉईंट त्रेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस हा धरणावरती झाला आहे. उजनीच्या उजनीमधून जे काही पाणी सोडलं जाते त्यामध्ये जर दौंडची आवक पुन्हा वाढली आणखीन कदाचित तर मात्र यामध्ये वाढ करण्यात येऊ शकते, कारण परतीचा पाऊस आणखीन आजचा उद्या दिवस सांगितला आहे, त्यामुळं कदाचित दौंडची आवक पुन्हा वाढली तर मात्र उजनीतून विसर्ग कदाचित वाढवला जाऊ शकतो. ते जे काही अपडेट आहेत ते पाणी सोडले गेलं असेल किंवा कमी केलं असेल, दौंडची आवक वाढली असेल, कमी केली असेल तर ती अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.